नामदेवरायाच्या अर्थी मुक्ताबाई म्हणता ही कच्च आहे, त्या अर्थी कच्चच आहे. देवा जवळ आल्याने देव कळत नाही, संतांच्या माध्यमातून देवाचं घर निघावं लागतं. जशी तुमच्या घरात मोलकरी नसलेली जनाई घर निघाली. जनाबाईचा खुलासा आहे. जनी म्हणे देवा झाले मी सवा, निघाले ते सवा, घर तुझे घर तुझे घर तुझे, डोईचा पदर ग आला खांद्यावरी, डोईचा पदर ग आला खांद्यावरी,
डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी,
भरल्या बाजारी जाईन मी जाईन मी जाईन मी, डोईचा पदर ग
आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, आला खांद्यावरी.
हौसेनं घर निघायची, देवाचं घर निघा. बराच वेळ तर चाललंय खालून पिंगळा पिंगळा पिंगळा. थोडं एक चरण म्हणतो, माझा आवाज प्रचंड बसलेला आहे, दोन तीन दिवस झाले. हौसेनं घर निघायची, देवाचंच निघा. जर निघाला तर तुमचं भलं होईल, आणि जर निघत नसाल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून,
हो सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
एक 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 संपलं कीर्तन. एका जनार्दनी आमच्या काय बाधा
आमच्या काय बाधा येईल,
आमच्या काय बाधा येईल,
आमच्या काय बाधा येईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तुझे का पिंगळा महाद्वारी, बोली.
पिंगळा महाद्वारी बोली बोले तो देखा पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी बोली बोली तो
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे
बोलू आम्ही वर्तमान खोटे
बोलू आम्ही वर्तमान खोटे
बोलू आम्ही वर्तमान खोटे
बोलू आम्ही वर्तमान खोटे
पिंगागे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगा
पिंगागे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगा
पिंगागे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगा
पिंगागे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगा.
अवघा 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 धांगड दिगागे अवघा धांगड दिगागे अवघा धांगड दिगागे अवघा धांगड दिगागे
अवघा धांगड दिगागे अवघा धांगड दिगागे अवघा धांगड दिगागे अवघा धांगड दिगागे.
चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवाळाच्या गाई हो. चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवाळाच्या गाई हो. करुणी उचित करुणी उचित मगाली हृदयात दान मागाया आलो दान मागाया दान मागाया आलो दान मागाया.
दान मागायास आलो दान मागायास दान मागायास आलो दान मागायास.
काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन. अरे अशीच देखणी होती अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला हो, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान.
आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
डौर फिरवितो
डौर फिरवितो डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू
बोली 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 बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा.
संतांची वचन आहे म्हटल्यावर आजही आनंद मिळतो, कालही आनंद होता आणि उद्याही आनंद मिळेल. का? त्याचा विटाळ कधी वाणी जात नाही. निघायची जाऊच असेल तर असं निघा ना, घर रिगे झाले पट्टराणी बळे. एकदा त्याचं घर निघाले. एक चरण ऐकून विठोबा रखुमाईचं भजन घेऊया. तुम्ही जरा उत्सुकता आहे तुम्हाला ऐकायची.